Hello YouTube family, good morning. या चहा प्यायला. इकडे बघू शकता गॅस गेलेली आहे, त्यामुळे हे इंडक्शन चुला जो की मला लक्की ड्रॉमध्ये लागलेला होता, तुम्हाला माहीतच असेल, तर त्या चुल्यावर आज मी चहा ठेवते. चला कधीतरी का होईना कामात आलं. आणि हीटर पण नव्हतं माझ्याकडे, ते हीटरसुद्धा माझ्या सासरच्या लोकांनी काढून घेतलं, बाबा एवढे हलकट निघालेत. तर ते हीटर होतं आधी, पण ते तिकडेच राहून गेलं.
आणि आता चक्करच आलोय.
तर असं इथं मयंकनी बिस्किट आणलेलं आहे त्याच्यासाठी, त्याला बिस्किटशिवाय होत नाही सकाळी सकाळी. आणि इकडं आमचे किरणजी आहेत बरं का. लपवणं आणि खोटं बोलणं यात जमीन आसमानचा फरक आहे. तर चला गॅस टाकी आणायला जायचं आहे, लवकर लवकर आवरायचं आहे. त्यामुळे इकडं मयंकला पण चहाच दिलं, कारण दूध अजून तापायला उशीर होता, म्हणून म्हणलं चला लवकर लवकर आवरावा. तर आम्ही इथं पेतोय चहा, या तुम्ही पण चहा प्यायला. नमस्कार यूट्यूब फॅमिली, स्वागत आहे तुमचं karishma_official या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर व्हिडिओचा विषय आणि थंबनेलवर तुम्ही बघितलेलाच आहे. तर सर्वात अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. ओके, तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. काल व्हिडिओ नाही आला माझा, कारण काल माधुरीताई आल्या होत्या आणि अख्खा दिवस आमचा काल बाहेर गेलेला आहे माधुरीताईसोबत, त्याच्यामुळे व्हिडिओ वगैरे शूट करणं, पोस्ट करणं पॉसिबल नाही झालं. तर चला, काल काय विषय झालता, कशाबद्दल माधुरीताई आलते ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे, त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि जे लोक खरंच माझे सपोर्टर असतील, खरंच माझे चाहते असतील, खरंच ज्यांना माझं मनापासून माझं चांगलं व्हावं असं वाटत असेल, फक्त त्यांनीच या व्हिडिओला लाईक करा, कारण कमेंट ऑफ असणार आहेत. कारण मला एवढा वेळ नाही की कोणाचे कमेंट वाचत बसू आणि ते कमेंट वाचून स्वतःला त्रास करून घेऊ. निगेटिव्ह कमेंट मला अजिबात सहन होत नाही. निगेटिव्ह म्हणजे ज्याला काहीच अर्थ नसतो अशा पद्धतीचे कमेंट असतात. त्याच्यामध्ये एकतर शिवीगाळ असते, काहीतरी घाण बोललेलं असतं, त्याच्यामुळे ते कमेंट ऑफ ठेवलेलं बरं राहील. आणि मला माधुरीताईंनी हे सांगितलेलं आहे, कमेंट ऑफच ठेव, यूट्यूबवर जास्त लक्ष घालू नको, एखादा एक एन्जॉय म्हणून, एक एंटरटेन म्हणून व्हिडिओ टाक, त्याच्यानंतर तू तुझं जॉब कर आणि तुझ्यासोबत जो व्यक्ती आहे तोही जॉब करणार, दोघंही मिळून कमवलं तर सगळं शक्य होते. सगळं काही यूट्यूबमुळेच होईल असं तर नाही आहे. आत्तापर्यंत माझ्या जीवनात यूट्यूब नव्हता, मग का मी मेली का? जगलीच ना. जसं ते म्हणतात नाही का, देव एक दरवाजा बंद करतो तर दहा दरवाजे उघडतो. त्याच्यामुळे एवढं मला काही टेन्शन नाही की यूट्यूब असलं नसलं, पण एक मनोरंजन म्हणून आणि एक सवय पडलेली आहे. ते आपल्याला काय म्हणतात, एखाद्या गोष्टीची सवय लागली की सुटत नाही, तशी ही सोशल मीडियाची लत आहे. तर असू द्या, विषय असा आहे, काल माधुरीताई आल्या होत्या आणि तुम्ही बघताय आठ ते दहा दिवस झाले एक व्यक्ती माझ्यावर एवढं म्हणजे खोटे आरोप लावत होती, त्यानंतर माझ्या चारित्र्यावर बोटं उचलले आणि बराच मला मानसिक त्रास असा दिला आहे की अशी वेळ आली होती माझ्या जीवनात की बस आता सगळं काही संपलं आणि आता मला जीव द्यायला पाहिजे, इथपर्यंत मी गेली होती. पण माधुरी ताईला मी जेव्हा कॉन्टॅक्ट केलं तेव्हा मला एक उम्मीद दिसली. मला वाटलं नाही, इथून न्याय मिळू शकतो आपल्याला, काहीतरी होऊ शकते, हार मानायला नको आणि जीवाचं काही करायला नको. म्हणून मी माधुरी ताईवर विश्वास ठेवून पुढचा पाऊल टाकला की नाही आता रिलॅक्स राहायचं, जे काही आहे ते माधुरीताईकडून मला सपोर्ट भेटेल एवढी अपेक्षा होती. त्यामुळे आता काल माधुरीताई आल्या होत्या आणि त्या संदर्भात आल्या होत्या माधुरीताई, कारण मला पुढच्या व्यक्तीने एवढा त्रास दिला त्याच्याबद्दल मला त्या व्यक्तीवर केस करायची होती. पण ते एकटीमुळे पॉसिबल होत नव्हतं माझ्याकडून, कारण मी काय करू काय नाही मला काही समजत नव्हतं. खरी तर होती पण खरी आहे हे साबित करून देता येत नव्हतं मला. कारण कसं आहे, प्रत्येक वेळेस आहे ना खऱ्याला रडावं लागतं, खोटा हा हा ही ही हू करत राहतो. त्याच्यामुळे मी पूर्णपणे एकदम म्हणजे खचून गेली होती, मला काही मार्ग सापडत नव्हता. मग मला दिसलं की माधुरीताई सगळ्यांचीच मदत करतात, माझी पण नक्कीच करतील, म्हणून मी माधुरीताईकडे गेली आणि खरंच माधुरीताईंनी एक माणुसकी कशाला म्हणतात हे दाखवून दिलं. माधुरीताईचं आणि माझं काही नातं नव्हतं किंवा मी त्यांना पर्सनली ओळखत नव्हती किंवा त्यांचं माझं काही जास्त कॉन्टॅक्ट नव्हता, तरीसुद्धा माधुरीताईकडे मदत मागितल्यानंतर एक माणुसकीचं नातं कशाला म्हणतात हे माधुरीताईकडून शिकायला मिळालं. तर माधुरीताईंनी खूप सपोर्ट केलेला आहे. काल नाशिकवरून त्या पुण्याला आल्यात फक्त आणि फक्त माझ्यासाठी, मला सपोर्ट केला. त्याच्यानंतर केस वगैरे गुन्हा दाखल झालेला आहे काही लोकांवर, त्या लोकांची नावे असे की ते माझे मानलेलेच होते, ज्यांच्यावर मला स्वतःपेक्षा जास्त डोळे बंद करून विश्वास होता. आता स्वतःच्या काही गोष्टी अशा असतात आपल्या की ज्या आपण फक्त आपल्या खूप जवळच्या व्यक्तीजवळ शेअर करत असतो. एकतर ते मानलेले असू शकतात, मित्रमैत्रीण असू शकतात. अश एक मिनिट, सॉरी फोन आला होता. तर आपण आपल्या ज्या काही प्रायव्हेट गोष्टी असतात, आपल्या काही गोष्टी अशा असतात जे आपण मनमोकळेपणाने आपल्या मित्रमैत्रिणी व मानलेल्या नात्यांकडे किंवा आपला जो जवळचा आहे, खास आहे त्याच्यासोबत आपण शेअर करत असतो. पण आपल्याला कुठं काय माहिती असतं की पुढं जाऊन तो व्यक्ती आपल्याला अशा पद्धतीने ब्लॅकमेल करणार. प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही प्रायव्हेट गोष्टी असतात, प्रत्येकाच्या आयुष्यात असा व्यक्ती असतो ज्याच्याजवळ ते स्वतःच्या सगळ्या गोष्टी शेअर करत असतो. तर असे दोन तीन व्यक्ती होते माझ्या आयुष्यात ज्यांना मी खूप जवळचं आपलं मानलं होतं आणि मला स्वप्नात पण वि वाटलं नव्हतं की हे लोकं अशा पद्धतीने माझ्या पाठीत खंजर खुपसणार म्हणून आणि मलाच धोका देणार. पण ते म्हणतात नाही का, भगवान के घर देर है अंधेर नाही, उशिरा का होईना पण खऱ्याला न्याय मिळतोच. तर माधुरीताई आल्या होत्या आणि माधुरीताईंनी खूप सपोर्ट केला मला आणि त्याच्यानंतर गुन्हा वगैरे दाखल झालेला आहे. त्यात टकल्या पण आहे, टकल्याची बहीण पण आहे. टकल्याच्या बहिणीला लय माज आला. मला असं वाटलं होतं की ही तरी व्यक्ती चांगली आहे, पण याही व्यक्तीने धोका दिला, ही तशीच निघाली. आता मला नावीलाच त्यांच्यावर केस करावं लागली.
कारण त्रासच तेवढा दिला मला, मानसिक शारीरिक. माझ्या सासरच्या लोकांनी ज्यावेळेस मला मारलं होतं, माझी कंडिशन बघितलीस, गुन्हा दाखल झालाय, त्यांच्यामध्ये सगळेच आहेत, माझे मानलेले मानलेले भाऊ, मानलेल्या बहिणी, सगळे सगळे नाते आले त्यात. आता काय करू, नाविलाज मला हे करावं लागलं, कारण यांचं हे काही स्टॉप होतच नव्हतं आणि याच्याशिवाय पर्यायच नव्हता माझ्याकडे. पण काही लोक असे आहेत, ते म्हणतात नाही का, निर्लज्ज सदासुखी. एवढे बेश्रम आहेत, एवढे निर्लज्ज आहेत की त्यांना कोणत्याही गोष्टीचा काही फरक पडत नाही, कारण यांच्या माइंडमध्ये ते असं सेट झालेलं आहे की आपल्याला कोणी काही करू शकत नाही, आपण किती भोंगडा नाच नाचलो तरी आपलं चालतं, आपणच खरे, आपण किती खोटे असलो तरी आपणच खरे, हे त्यांच्या माइंडमध्ये फिट झालेलं आहे. त्यामुळे ते असे बेश्रमसारखे करतात की ते यांना जेवढे शब्द बोलले तेवढे कमी आहेत. ते एवढं सांगणार फक्त की टकल्यावर, टकल्याच्या बहिणीवर, त्याच्यानंतर माझा मानलेला एक भाऊ होता, त्या भावाने म्हणतो मी पुरावे देतो, हिचं माझं असं होतं तसं होतं. त्याला तर मी तोंडभर भाऊ भाऊ म्हणायची, पण पुढचा व्यक्ती मला मॅडम ताई तर कधीच म्हणला नाही. माझं नाव घेईल, मॅडम म्हणल, काहीतरी म्हणल, ताई तर कधी म्हणला नाही. त्या माणसाच्या मनामध्ये माझ्याबद्दल पाप होता, पण मी त्याला सख्या भावाच्या वर समजलं होतं आणि सख्या भावाचा दर्जा देऊन त्याच्यासोबत सगळ्या गोष्टी, एक मित्र पण होता तो चांगला, त्याला मी सगळ्या गोष्टी शेअर केल्या. त्या गोष्टीचा त्याने बाजार मांडला, त्या गोष्टीबद्दल मला टॉर्चर करायला सुरुवात केली. पुढचा व्यक्ती माझा दुश्मन आहे किंवा पुढचा व्यक्ती मला विरोध करतोय हे बघून तो त्या व्यक्तीकडे जाऊन मी हा पुरावे देतो, तो पुरावे देतो, त्याच्यावर पण गुन्हा दाखल झाला. त्याच्यानंतर दोन तीन बाया अशा आहेत यूट्यूबवर ज्यांना मी अजिबातच ओळखत नाही, मला काही माहीत नाही, मला वाटलं त्यांचा रोस्टिंगचा किंवा रिॲक्शनचा चॅनल असेल, त्यामुळे मी इग्नोर केला. त्यात ती कोल्हापूरच्या दोन जणी आहेत, त्यानंतर एक बदलापूरची कोणीतरी आहे, अशा दोन तीन जणी आहेत ज्यांना मी अजिबातच ओळखत नाही. आणि राहिली गोष्ट या माझ्या मानलेल्या बहिणी, मानलेले भाऊ किंवा मानलेले बांगे गुरुजी, असे बांगे गुरुजी, तर त्या बांग्या गुरुजींवर सगळ्यांवर सगळ्यांवर गुन्हे दाखल केलेले आहेत. आता भुगता आणि आता उत्तरं द्या. काय उत्तरं द्यायचे ना, मला अजिबात इंटरेस्ट नाही आहे यूट्यूबवर यूट्यूब यूट्यूब खेळायची. आणि हे यूट्यूबवरच्या डॉलरमुळे जिंदगी निघत नाही कोणाची. आता काही लोक असे आहेत जे यूट्यूबवरच अवलंबून आहेत पूर्णपणे. ज्या दिवशी यूट्यूब बंद होईल त्या दिवशी यांना मरण्याशिवाय पर्याय राहणार नाही. पण माझं तसं नाही आहे, मी सिटीत राहते, कमवू शकते आणि माझ्यासोबत जो माझा लाईफ पार्टनर आहे होणारा, तरी आम्ही सुखाचं आयुष्य काढू शकतो. आमचं सोशल मीडियापासून, कोणत्याही सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मपासून, यूट्यूबपासून काहीही अडत नाही. सुखाचं आयुष्य जगायचं असेल ना तर लोकांना इग्नोर करत चालायचं असतं. आता काल मी गुन्हा दाखल करायला गेली होती, त्यावेळेस मला त्या पोलीसवाल्यांनी सुद्धा एवढं समजावून सांगितलं की छोट्या छोट्या गोष्टीसाठी जीव द्यायचा विचार करायचा नसतो. तुमच्या मागं मुलगा आहे, त्याचा विचार करा, त्याच्या भविष्याचा विचार करा आणि तुम्हीही चांगलं आयुष्य जगा. का म्हणून अशा फालतू लोकांसाठी त्यांचे व्हिडिओ पाहूनच कळते, त्यांना व्हिडिओ वगैरे दाखवले, ते बघितलं त्यांनी पोलिसांनी, त्यांचे व्हिडिओ पाहूनच कळते की हे कोणत्या लेवलचे लोक असतील. त्यामुळे असल्या लोकांसाठी स्वतःचा जीव गमवायचा ही कितपत योग्य आहे. मला बरंच समजून सांगितलं चांगल्या गोष्टी. पोलीसवाले सुद्धा त्यांच्या ते व्हिडिओ बघून हसत होते की किती हा बालिशपणा, किती म्हणजे एक प्रकारे लहान लेकरू कसं लहान लेकराला चिडवतं त्या पद्धतीने, म्हणजे एकदम असं नाही का हसायला येईल अशा पद्धतीने नावं ठेवत होते ते पोलीसवालेसुद्धा. तर मी इथून पुढे एकच ठरवलेलं आहे, माधुरीताईंनी पण मला सांगितलं की इथून पुढं तू आता कोणालाही काही उत्तरं देऊ नको, कोणाशी काही घेणं देणं ठेवू नको आणि विशेष म्हणजे कोणतेही मानले नाते जोडू नको आणि कोणावरही आंधळा विश्वास ठेवू नको, कारण माझ्या आयुष्यात आलेल्या प्रत्येक व्यक्तीने मला धोका दिलेला आहे. त्यामुळे इथून पुढं बस बाबा, मला कोणाचे मानलेले नाते नको, मी कोणती बहीण मानणार नाही, कोणता भाऊ मानणार नाही, कोणते मित्रमैत्रिणी नको, कोणीच नको मला. जो व्यक्ती माझ्या आयुष्याला जाणार आहे, ज्या व्यक्तीसोबत मला आयुष्य काढायचं आहे तो व्यक्ती आहे ना, बस झालं, काही गरज नाही कोणाचीच. बाकी आहेच आपली यूट्यूब फॅमिली मानसिक आधार द्यायला आणि सपोर्ट करायला. ज्या लोकांना खरंच माझे मनापासून व्हिडिओ आवडत असतील ना त्यांनी फक्त माझ्या व्हिडिओचे कमेंट बंदच राहणार आहेत काही दिवस म्हणा किंवा कायमचेच मी बंद ठेवील. जे मला मनापासून सपोर्ट करतात त्यांनी व्हिडिओला लाईक करून तुमचा प्रेम तुम्ही व्यक्त करू शकता. बाकी मला कमेंट वगैरे वाचण्यामध्ये काही इंटरेस्ट नाही आहे, ते मग माझ्यासाठी असो किंवा माझ्या विरोधात असो, म्हणजे माझ्यावर प्रेम दाखवणारे कमेंट असो किंवा माझ्यावर हेट दाखवणारे. ज्यांना माझे व्हिडिओ आवडत नाही त्यांना एवढंच सांगणार की माझे व्हिडिओ बघू नका. बाकी जो दुसऱ्यांना त्रास देतो तो कधीच सुखी राहू शकत नाही. तर चला, या व्हिडिओमधून मला तुम्हाला एवढंच सांगायचं होतं की मला इथून पुढं कोणाशी घेणं देणं नाही. हॅलो, मला मध्येच अचानक दुसरं काम आलं होतं त्यामुळे व्हिडिओ थांबवला होता. तर एवढंच सांगायचं आहे या व्हिडिओतून की इथून पुढं मला कोणाशी काही घेणं देणं नाही, मला नकोय कोणी मानलेले नाते, मित्र मैत्रीण कोणीच नकोय बाबा मला. मी माझ्या आयुष्यात हॅप्पी आहे, कोणाच्या लेण्यात नाही, कोणाच्या देण्यात नाही. माझं आयुष्य मी माझ्या पद्धतीने जगणार. आणि काल पोलिसांना पण बोलली, त्यावेळेस पोलीस काय बोलले, तिचं आयुष्य आहे, तिला अधिकार आहे, ती कोणासोबत राहणार, कसं आयुष्य जगणार, तिसऱ्या व्यक्तीने बोलायचा काय संबंध. पण आता जाऊ द्या, ते नाही का उलट्या घड्यावर किती पाणी टाका ते पाणी थोडीच घड्यात जाणार आहे, बरोबर ना. त्याच्यामुळे जास्त कोणाशी डोकं लावण्यात काही अर्थ नाही आहे. माझे डेली ब्लॉग येत जातील, मी माझं पुढचं जे काही माझ्या आयुष्य मी माझं कशा पद्धतीने जगते, मी माझ्या मुलाचा कसं सांभाळ करते, या बऱ्याच गोष्टी आहेत माझ्याकडे ज्याचे खूप सारे टॉपिक आहेत. मला कोणाहीबद्दल काही बोलायची गरज नाही आहे. माझ्या नावावर लोकांनी खूप डॉलर छापून घेतलेत, ते डॉलर त्यांना मी बोलली होती ना, पोलीस स्टेशन, कोर्ट कचेरी आणि दवाखाना याच्यातच घालावं लागणार आहे. आता जेव्हा धावपळ होणार तेव्हा दवाखाना मागं लागणार, पोलीस स्टेशन, कोर्ट कचेरी, कारण हरामाच्या चुकीच्या पद्धतीने कमवलेला पैसा हा चुकीच्याच ठिकाणी जातो. त्यामुळं इथून पुढं तरी सावध व्हा, इथून पुढं तरी सुधरा आणि चांगल्या मार्गाने पैसा कमवा. हे चुकीच्या मार्गाने पैसा कमवणं हा चुकीच्याच ठिकाणी जातो. ओके, तर चला मग या व्हिडिओमध्ये एवढंच क्लिअर करायचं होतं. बाकी मला इथून पुढं कोणाशीही घेणं देणं नाही आहे. कोणी कितीही भुकला माझ्या नावाने, कितीही वाईट बोललं तरी त्यांचं तोंड दिसते, ते लोकं कसे आहेत हे दिसते. याच्यावरून मला काय, मला माझं आयुष्य चांगलं जगायचं आहे. माझ्याकडे ऑलरेडी खूप कामं आहेत, त्यामुळे एवढी रिकामी नाही आहे की याला नावं ठेव त्याला नावं ठेव. बाकी तुम्हाला काही कॉमेडी व्हिडिओ पण बघायला मिळतील, तर ज्यांना आवडतात माझे व्हिडिओ त्यांनी सपोर्ट करा आणि ज्यांना नाही आवडत त्यांनी डिसलाईक करून जाऊ शकता किंवा not interested करून द्या, म्हणजे माझे व्हिडिओ तुम्हाला येणार नाहीत. ठीक आहे, तर चला भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, स्वस्त राहा, काळजी घ्या, बाय बाय. या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये माधुरीताईसोबत. म्हणजे माधुरीताईसोबत एक छोटासा व्हिडिओ शूट केला होता मी, तो पुढच्या व्हिडिओमध्ये. ठीक आहे, तर चला मग बाय बाय.